नमस्कार, मी शिवानी साळुंके. आपण पाहताय News99. आत्ताच एक महत्वाची बातमी समोर आली आहे, पाहूयात सविस्तर.
आज राष्ट्रवादी काँग्रेस बँड बेंजो चालक व कलावंत विभागातर्फे सातारा जिल्हा परिषद समाज कल्याण अधिकारी उबाळे साहेब यांच्या जिल्ह्यातील 54 ज्येष्ठ कलावंतांचे मानधन फॉर्म अर्ज देण्यात आले.
आणि आपला GR काय सांगतो?
कधी झालं GR?
पण आताच असेल.
जिल्ह्यातील अशिक्षित मागास कलावंत हे शासकीय मानधन योजनेपासून वंचित होते. कागदपत्रे व इत्यादी अभावी त्यांना मानधन मिळत नव्हते. म्हणून आज संघटनेतर्फे सर्वांची फॉर्म भरून शहरातून वाजत गाजत रॅली काढून फॉर्म जिल्हा परिषदेकडे सुपूर्द करण्यात आले. यावेळी संघटनेचे अध्यक्ष अशोकराव जाधव सर, सचिन वायदंडे, उत्तम आनंदराव जाधव, आनंदराव भांडवे, सुभाष आढागळे, विठ्ठल माने, विजय कांबळे, अजय आवळे, संतोष ठोंबरे यांच्यासह जिल्हाभरातून बँड बँजो संघटनेचे पदाधिकारी व कलावंत उपस्थित होते.
आज जे 65 वर्षाच्या वरचे कलाकार आहेत त्यांना लोककलेचे मानधन मिळण्यासाठी त्यांचे आज आम्ही 100 अर्ज घेऊन वाजत गाजत आज जिल्हा परिषद इथे आलेलो आहोत. काय होतं, 65 वर्षाचे जे कलाकार आहेत त्यांना 50च्या पुढे जे कलाकार आहेत त्यांना कोणतं साधन नाही पैसे कमवायचं. त्यासाठी त्यांचे औषधाचे प्रश्न आहेत, घरप्रपंच चालवायचे प्रश्न आहेत, त्यांना ना शेती आहे ना काय आहे. आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, अजितदादा पवार यांनी आता लोक कलाकारांना 5,000 रुपये पेन्शन मंजूर केलेले आहे. तर त्या कलाकारांमध्ये बँड कलाकार देखील असावा अशी आमची सर्व बँड बँजो चालक कलाकार संघटनेची मागणी आहे.
महाराष्ट्र राज्य बँड म्हणून संघटना आशा जाधव प्राध्यापक राज्याचे अध्यक्ष यांच्या अध्यक्षतेखाली आज आम्ही 50 ते 55 वर्षावरील सर्व वरिष्ठ कलाकार पूर्ण महाराष्ट्र राज्य ही आजपर्यंत त्यांची कोणी दखल घेतली नाही. त्यासाठी प्रामुख्याने आमचे मार्गदर्शक अशोकराव जाधव सर यांनी सर्व सातारा, सांगली, कोल्हापूर जिल्ह्यातून आलेले सर्व कलाकार, मालक, चालक यांना घेऊन सामोपचारण्याचे आम्ही जिल्हा बँकेपासून ही जिल्हा बँकेपर्यंतची आम्ही एक छोटीशी मिरवणूक वाजगाज काढली.
मांगल्याचं प्रतीक म्हणून ओळखलं जाणारं बँड, कुठलंही शुभकार्य असलं की पहिल्यांदा बँडचा अतिशय आग्रहाने आणि निमंत्रित करून बोलवला जाणारा वाद्यवृंद म्हणून बँड कलाकारांच्याकडे पाहिले जातं. आज लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची पुण्यतिथी यांचं निमित्त साधून सातारा जिल्ह्यामध्ये आज आम्ही 100 लोकांचे कलाकार लोकांचे फॉर्म भरून आज सातारा जिल्ह्यातील समाज कल्याणचे आयुक्त साहेब श्री ओवाळे साहेबांच्या यांना आम्ही देण्यासाठी राष्ट्रवादी भवन ते जिल्हा परिषद अशी भव्य वाजत गाजत कुठलाही कुणाला त्रास न देता अतिशय व्यवस्थितपणे रॅली काढून साहेबांच्या हातामध्ये आज आम्ही फॉर्म देणार आहोत.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे स्मृतिदिन आणि या स्मृतिदिनानिमित्त आम्ही महाराष्ट्रातील बँड बँजो चालक कलाकार संघटना महाराष्ट्र राज्य आणि राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी बँड बँजो चालक कलाकार संघटना. आजचा विषय असा आहे की आजपर्यंत महाराष्ट्र शासनानं राज्यातील वृद्ध कलाकारांना मानधन योजना त्यांनी राबवली, परंतु गेल्या 30-40 वर्षापासून ही योजना राबवत असताना फक्त इतर लोकांच्या बाबतीत त्यांनी प्रकरणं मंजूर केली, परंतु बँड बँजो कलाकारांच्या बाबतीत त्यांनी निराशा दाखवली आहे. जवळजवळ वर्षाला 1% सुद्धा आमच्या कलाकारांचा कलाकार मानधन फॉर्म भरला जात नाही. आणि हे कलाकार मानधन महाराष्ट्र शासनाने दिलेलं आहे, ते दरवर्षी दर महिन्याला 22 रुपये देत होते. आम्ही परवा 30 जानेवारीला राज्याचे उपमुख्यमंत्री नामदार अजितदादा पवार यांच्यासमोर खंत व्यक्त केली आमच्या संघटनेच्या माध्यमातून की दादा, 22 रुपयामध्ये कलाकारांचं काही भागत नाही. तर त्यांनी विचारलं की काय केलं पाहिजे? तर दादा म्हटलं, आज वृद्ध कलाकारांना या महागाईच्या काळामध्ये जर नीट जगायचं असेल तर कमीत कमी 5,000 रुपये तुम्ही आम्हाला अनुदान दिलं पाहिजे. दादांनी तात्काळ आता लोकसभेची निवडणूक लागण्याच्या पूर्वी जी मंत्रिमंडळाची बैठक झाली, म्हणजे आचारसंहिता लागण्याच्या पूर्वी त्यांनी 5,000 रुपये राज्यातल्या सर्व कलाकारांना मंजूर केलं आणि त्याप्रमाणे आता प्रति महिना 5,000 रुपये मानधन मिळायला लागलं आहे. आणि हा धागा पकडून ज्या आमच्या बँड कलाकारांची कुठलीच प्रकरणं मंजूर होत नाहीत, त्यावरती आम्ही सातारा आणि पुसेगावमध्ये आमच्या संघटनेच्या माध्यमातून 2 ठिकाणी शिबिरं घेतली आणि शिबिरं घेऊन या कलाकारांची प्रकरणं आम्ही भरून घेतली. कारण हा समाज अडाणी आहे, ह्यांचं शिक्षणाचं प्रमाण कमी आहे, ह्यांना कागद गोळा करता येत नाहीत. ती आम्ही संघटनेच्या सर्वच आमच्या पदाधिकारी सर्वांना सहकार्य करून आज जवळजवळ आम्ही 100 कलाकारांचे फॉर्म आज छत्रपती शिवरायांच्या पुतळ्याला अभिवादन करून आणि अण्णाभाऊ साठे यांचं पुण्यस्मरणाचं निमित्त साधून आज आम्ही जे जिल्हा परिषदेमध्ये जे आयुक्त समाज कल्याणचे आहेत त्यांना आम्ही 100 प्रकरण आम्ही आज मंजूर सादर करणार आहोत. कारण आतापर्यंत अशा पद्धतीनं महाराष्ट्रामध्ये कुठेही घटना घडलेली नाही. त्याप्रमाणे आज आम्ही समूहानं त्या सर्व कलाकारांना घेऊन वाजत गाजत या कलाकारांचे मानधन फॉर्म आम्ही सादर करत आहोत.